मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या पूर परिस्थिती आहे. सर्वत्र अतिवृष्टी होत आहे. अति पाऊस झाल्यामुळे सर्वत्र पूर निर्माण झाला आहे. तर अशा परिस्थितीत मित्रांनो, जायकवाडी धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे पैठण शहराजवळील जो काही पूल आहे तर तो या ठिकाणी गोदावरीला रुद्ररूप असं धारण झालं आहे. प्रचंड वेगाने पाणी या ठिकाणी वाहत आहे. जवळपास दोन लाख क्युसेस पाणी जायकवाडी धरणातून सोडल्यामुळे संपूर्ण ज गोदावरी नदी पात्रात पाणी संपूर्ण झालेलं आहे. पैठण शहर त्याचप्रमाणे जे काही शेती आहे तर या संपूर्ण या ठिकाणी पाणी शिरल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. सध्या हा पूल बंद ठेवण्यात आला आहे. वाहतुकीसाठी कुठलीही रहदारी वाहतूक या ठिकाणी होत नाही. संपूर्ण पूल पोलीस प्रशासनाने बंद केला आहे. धोकादायक पातळीच्या वरती पाणी आल्यामुळे वाहतूक सध्या थांबवण्यात आली आहे. जोपर्यंत पूर परिस्थिती नियंत्रणात येत नाही तोपर्यंत हा पूल सध्या बंद राहणार आहे. त्याचप्रमाणे वीज पुरवठा सध्या बंद राहणार आहे. तर मित्रांनो, ही आहे परिस्थिती जायकवाडी धरणातून सोडल्यामुळे पाण्यामुळे.